नमस्कार, police Maza news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. kalyan उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई, विदेशी मद्याची तस्करी पकडली गेली आहे. kalyan उत्पादन शुल्क विभागानं टेम्पोमध्ये विदेशी मद्याची तस्करी करणाऱ्या दोन संशयितांना अटक केली आहे. या विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीवर आधारित कारवाई करीत वाडा शहापूर मार्गावर एक संशयास्पद टेम्पो अडवला. टेम्पो चालकानं गाडी थांबवून पळून जाऊन साथीदारासह तो तिथनं निघून गेला. मात्र निरीक्षक दीपक परब यांच्या नेतृत्वाखाली पथकानं टेम्पो तपासला आणि त्याच्या खाली तयार केलेल्या चोर कप्प्यामध्ये विदेशी मद्याच्या चक्क बाटल्या सापडल्या. या तस्करीमध्ये जवळपास 5 लाख रुपयांचा साठा जप्त करण्यात आलाय. महाराष्ट्रात बेकायदा विक्रीसाठी हा साठा आणला जात होता असं या तपासात समोर आलंय. bhandara त वाघाच्या हल्ल्यात महिला ठार झालेली आहे. संतप्त ग्रामस्थांनी यावेळेस आंदोलन सुद्धा केलं. bhandara जिल्ह्यातील कवळेवाडा येथील कोका वन्यजीव अभयारण्याच्या बफर क्षेत्रामध्ये वाघाच्या हल्ल्यात एक महिला ठार झाली आहे. या आठवड्यातील वाघाच्या हल्ल्यातली ही दुसरी घटना आहे, ज्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. वाघानं महिलेच्या मृतदेहाजवळ ठाण मांडल्यानं ग्रामस्थांनी त्याला दगड आणि काठ्यांनी हुसकावलं. वन विभाग आणि पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन ग्रामस्थांना समजावलं. मात्र संतप्त ग्रामस्थांनी वाहनांची सुद्धा तोडफोड केली आणि पेटवून दिलं. उशिरा वाघाला जेरबंद करण्यात आलं आणि त्याला पिंजऱ्यात टाकण्यात आलं. ग्रामस्थांनी महिलेच्या कुटुंबियाला तातडीनं आर्थिक मदत आणि सरकारी नोकरीची मागणी केली असून यावर आंदोलन सुरू आहे. पोलिसांनी मृतदेह रुग्णालयात तपासणीसाठी पाठवलाय. washington DC विमानतळावर अमेरिकन एअरलाइन्स विमान आणि लष्करी हेलिकॉप्टरला धडक झालेली आहे. यामध्ये 18 मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. अमेरिकेच्या washington DC विमानतळावर हा भयंकर अपघात घडलाय, ज्यामध्ये अमेरिकन एअरलाइन्सच्या विमानानं लष्करी हेलिकॉप्टरला धडक दिली. या धडकेमध्ये दोन्ही विमानं आणि हेलिकॉप्टर नदीत कोसळलं. दुर्घटनेत 18 मृतदेह बाहेर काढण्यात आले असून विमानात 60 प्रवासी होते. व्हाईट हाऊस पासून काही किलोमीटर अंतरावरच हा अपघात झाला, त्यामुळे मोठी खळबळ उडाली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल सुद्धा होतोय. police Maza news मध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा police Maza news.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. सुप्रीम कोर्टाचा महत्वाचा निर्णय आता आलेला आहे. डोमिसाईल आधारित आरक्षण रद्द करण्यात सुप्रीम कोर्टानं आता निर्णय घेतलेला आहे. सुप्रीम कोर्टानं पदव्युत्तर वैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी डोमिसाईल आधारित आरक्षण रद्द केलेलं आहे आणि कोर्टानं स्पष्ट केले की डोमिसाईल आधारित आरक्षण राज्यघटनेतील कलम 14चं उल्लंघन करतं आणि ते घटनाबाह्य आहे. विविध राज्यांनी डोमिसाईल आधारित आरक्षण लागू केलं होतं, मात्र आता सुप्रीम कोर्टानं ते रद्द केलंय. कोर्टानं म्हटलंय की भारत एकच निवासस्थान आहे आणि देशातील प्रत्येक नागरिकाला कुठेही निवास करण्याचा अधिकार आहे. त्यामुळं डोमसाईल आरक्षण न्यायसंगत ठरत नाही, असं कोर्टानं आपल्या निर्णयात जाहीर केलंय. kalyan जिल्हा आणि सत्र न्यायालयात एका इसमाला पोलिसांनी बंदोबस्तात हजर केलं होतं. या इसमाला भेटण्यासाठी त्याचा मित्र न्यायालयात आला होता. पोलीस बंदोबस्तात असलेल्या इसमाला मित्र इशारे आणि खाणाखुणा करून काहीतरी सुचवत होता. पोलिसांनी त्याला न्यायालय दालनातून बाहेर काढण्याचा सुद्धा प्रयत्न केला असता त्यानं पोलिसांना धक्काबुक्की करीत सरकारी कामात अडथळा आणला आणि म्हणून पोलिसांनी संबंधित इसमावर गुन्हा दाखल केलाय. मंगळवारी दुपारी साधारण 12:30 वाजण्याच्या दरम्यान न्यायाधीश पत्रावळे यांच्या दालनाबाहेर हा सगळा प्रकार घडला. महात्मा फुले पोलीस ठाण्यामध्ये या घटनेप्रकरणी हवालदार मच्छिंद्र माळी यांनी तक्रार केली आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सुजित उत्तम गुप्ता, वय वर्ष 19, राहणार भोसले नगर, बदलापूर असं गुन्हा दाखल झालेल्या इसमाचं नाव आहे. तो मासळी विक्रेता आहे. पोलीस ठाण्यातील तक्रारीत हवालदार माळी यांनी म्हटलंय की kalyan न्यायालयात मंगळवारी नागेश चंद्रकांत दांडे, वय वर्ष 27 याला पोलीस बंदोबस्तात हजर करण्यात आलं होतं. नागेश याला भेटण्यासाठी त्याचा बदलापूर येथे राहणारा मित्र सुजित हा आला होता आणि त्यानं न्यायालयाच्या दालनाबाहेर पोलिसांनी पुकारा होताच हजर करण्यासाठी सज्जता सुद्धा ठेवली होती. यावेळेस त्याच्या भोवती पोलीस सुरक्षा सुद्धा कडेकोट होती. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.